नमस्कार, navi phat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, आचार्य चाणक्य यांच्याविषयी इंटरनेटवर उपलब्ध माहितीच्या आधारे हा व्हिडिओ बनविण्यात आला आहे. आचार्य चाणक्य यांच्या मते अशा काही स्त्रिया असतात ज्यांच्यासोबत ज्ञानी पुरुषांनी चुकूनही विवाह करू नये. आचार्य चाणक्यांनी आपल्या एका श्लोकात सांगितले आहे की कोणती स्त्री विवाहासाठी योग्य असते आणि कोणती स्त्री अयोग्य असते. आचार्य चाणक्य यांच्या मते सुंदरता हेच सर्व काही नसते. जर एखादा पुरुष फक्त स्त्रीचे सौंदर्य पाहून त्या आधारावर तिला पसंत करून तिच्याशी विवाह करत असेल तर त्याच्या एवढा मूर्ख प्राणी या जगात दुसरा नाही. विवाहासाठी स्त्रियांची संस्कार, त्यांचा स्वभाव, त्यांची लक्षणं, तिचे गुण अवगुण याविषयी माहिती घेऊन या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर विवाह निश्चित करावा. फक्त सुंदरता पाहून विवाह केला तर वैवाहिक जीवन कधीही सुखी राहत नाही. पुढे आचार्य म्हणतात की चांगले संस्कार असणारी स्त्री घराला स्वर्ग बनवते आणि पतीबरोबरच सगळ्या परिवाराचं पण ध्यान ठेवते. पण वाईट संस्कार असणारी स्त्री सर्व काही बर्बाद करून टाकते. चाणक्य म्हणतात, एखादी स्त्री सुंदर जरी नसेल पण तिचे संस्कार जर चांगले असतील तर ज्ञानी पुरुषाने त्या स्त्रीशी जरूर विवाह करावा, कारण ती अशी स्त्री असते जी त्याचं भविष्य सुखी बनवते, एका श्रेष्ठ परिवाराची निर्मिती करते. पण ह्याच ठिकाणी अशी स्त्री मिळाली जी संस्कारी नाही तर ती परिवाराचं मूल्य ओळखत नाही आणि सगळे नाते तोडून टाकते. असे संस्कार आणि चारित्र्य असलेली स्त्री विवाहाच्या पवित्र नात्याला खराब करत नाही तर पूर्ण कुळाचाच नाश करते. त्यामुळे विवाहासाठी संस्कारी स्त्री निवडणं हीच मोठी समजदारी आहे. म्हणून नेहमी सुंदरता मनाची पाहावी, तनाची नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे विवाहासाठी योग्य किंवा अयोग्य स्त्रीविषयी आचार्य चाणक्य यांचे असे मत आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.